वीर बजरंगी सेवा संस्थानतर्फे दरवर्षी नागपूर ते राम मंदिर रामटेक ऐतिहासिक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात येते। ही संकल्प यात्रा नागपूर गुलमोहर नगर येथून प्रस्थान करण्यात आली। कामठी रनाळा येथे वीर बजरंगी सेवा संस्थानचे पदाधिकारी आणि संयोजक चेतन खडसे यांच्यातर्फे या संकल्प यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले। यावेळेस दास महाराज, माजी आमदार टेकचंद सावरकर, रनाळा ग्रामपंचायतीचे सरपंच पंकज साबळे, शिवसेना पूर्व विदर्भ सचिव शुभम नवले, माजी पंचायत समिती अध्यक्ष उमेश रडके यांच्यासह अन्य कार्यकर्ता, पदाधिकारी उपस्थित होते। या संकल्प यात्रेला 18 वर्ष पूर्ण झाले असून ही यात्रा अयोध्या येथे राम मंदिराचे निर्माण व्हावे याकरिता काढण्यात आली होती। आता ही यात्रा अखंड भारतच्या संकल्पनेतून काढण्यात येत असल्याची प्रतिक्रिया वीर बजरंगी सेवा संस्थान शाखा कामठीचे सहसंयोजक चेतन खडसे यांनी दिली।
पूर्व नागपूर गुलमोहर चौक वरून दरवर्षीप्रमाणे निघणारी युवा हिंदू सेनेची रॅली यावर्षी देखील निघणार आहे। दरवर्षीप्रमाणे नागपूर कामठी मार्गावर रनाळा इथे या रॅलीचे भव्य स्वागत चेतन खडसे यांच्यातर्फे करण्यात येते। यावेळेस देखील हे रॅली इथे आगमन होत आहे। यावेळेस आपल्यासोबत आयोजक चेतन खडसे उपस्थित आहे। आपण त्यांच्याशी जाणून घेऊ काय महत्व आहे रॅलीचे।
2013ला या यात्रेची सुरुवात केलेली आहे। एक संकल्प घेतला होता वीर बजरंगी सेवा संस्थांनी, जोपर्यंत अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं निर्माण होत नाही तोपर्यंत निरंतर आम्ही असेच गड मंदिर रामटेकला जाऊन प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होऊ। पण आमचा तो संकल्प पूर्ण झाला तरी आम्ही थांबलेलो नाही। ही यात्रा 11वं वर्ष 2025ला पुन्हा आज निघत आहे। जोपर्यंत हिंदुस्थानात हिंदू राष्ट्र घोषित होत नाही तोपर्यंत ही यात्रा अशीच निरंतर पुढे पण सुरू राहणार।
नक्कीच ही यात्रा राम मंदिर संकल्पनासाठी निघणार आली होती, परंतु राम मंदिर बनल्यानंतर ही यात्रा निरंतर सुरू आहे। आतापर्यंत जोपर्यंत हिंदू संकल्प पूर्ण होणार नाही तोपर्यंत ही यात्रा सुरू असल्याची माहिती चेतन खडसे यांनी दिली।
हैदराबाद से आए हुए परमपूज्य संत।
Audio Jungle. Audio Jungle.